हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेतच असायला पाहिजे. सो आता बघा, सकाळी मला ना नाश्त्याचा आज ब्रेक होता, म्हणजे आज नाश्ता मला नाही बनवायचा आहे, कारण की आज आम्हाला नाश्ता ना आईकडून येणार होता, माझ्या आईकडून म्हणजे अक्षयच्या मामाकडून येणार होता. सो त्याच्यामुळे ना आज अजिबात मला घाईघाई नाही करायची नाश्त्यासाठी, कारण की सकाळी उठलं की नाश्ता बनवायचं, हे बनवायचं, ते बनवायचं, नंतर नाश्ता संपतोय ना संपतोय परत आपल्याला जेवणाची तयारी करायला लागते. त्याच्यामुळे आज थोडा मला काय बोलतात त्याला, विश्रांती आहे नाश्त्यासाठी. सो जेवढी कामं आहेत ना फटाफट होणारी ती आता मी करून घेते. नंतर मग फक्त भात डाळीचा कुकर लावायचा आहे की झालं. मग फक्त मी आता, कारण की काल रात्री ना मी खिचडी बनवली होती, तोच आपला आम्हाला दुपारचं जेवण होऊन जाईल, ते फक्त फोडणी द्यायची तिला परत, मग त्याची पण खिचडीचं जेवण आहे. त्याच्यामुळे फक्त आता बाबूला भात डाळीचा कुकर लावायचा आहे की झालं. तोपर्यंत मी हे सर्व जे पसारा पडला होता आणि किचन पण आवरून घ्यायचं आहे, प्लस फ्रीज पण क्लीन करायचं आहे. फ्रीज पण एकदम भरलेलं आहे. सो काल मी ना बदाम, काजू, अक्रोड, अजून मनुके आणि एक बिस्किट आणलं होतं, म्हणजे मारीचं बिस्किट. सो अक्रोड, मनुके, बदामचं ना मी लाडू बनवायचे, ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे आणि बिस्किटाचं पण एक मी काहीतरी बघितलं आहे, सो ते बनवायचं. त्याच्यामुळे सर्व मी आणलं आहे आणि ते आता प्रॉपर स्टोअर करून ठेवायचे. अगोदर मी ना फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची बदाम, काजू, जे काही ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सर्व ना फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे. आता तसं नाही करायचं आहे, आता फक्त समोर दिसेल असं ठेवायचं आहे, कारण की समोर दिसले असलं की आठवते हे आपल्याला खायचं आहे म्हणून. जर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं ना की आपल्याला ते लक्षात राहत नाही, फ्रीज ओपन करणार तेव्हा ते आपल्याला आठवते की ते आपल्याला खायचं आहे. सो त्याच्यामुळे वरचा जो कंपार्टमेंट आहे ना त्याच्यामध्ये आता मला ते सर्व स्टोअर करून ठेवायचं आहे. बघा अशा प्रकारे आता मी ते स्टोअर करते. आणि वरती ना मी एक दोन दिवसा अगोदर ना जी लाल मिरची असते ना ती आणली होती आणि ती मी अशीच ठेवली होती कागदामध्ये फोल्ड करून. आणि एक वरती रिकामा डबा होता, त्याच्यात कागद होती, ते आता साईडला काढून ठेवते आणि तो एकदम पुसून वगैरे स्वच्छ करून घेते. आणि त्याच्यामध्ये जी मी घेतलेली लाल मिरची होती ना त्याच्यामध्ये ठेवते आता, कारण की कागदामध्ये किती दिवस ठेवणार, कागदामध्ये ठेवून ठेवून पण ती खराब होईल. त्याच्यामुळे मी आता स्टोअर करून ठेवते. आणि आता वरचा कंपार्टमेंटमध्ये काजू बदाम वगैरे ठेवायचेच आहे, तर हातासरशी ते सर्व मी क्लीन करून घेते. आणि तिथेच मस्तपैकी ना स्टोअर करून ठेवलेले ग्लास आहेत, खूप काय काय तिथे स्टोअर करून ठेवलं आहे. जे काचेच्या वस्तू आहेत ना तिथे मी त्या ठेवल्या आहेत. आणि ही जी पिशवी तुम्ही बघताय ना ती पिशवी आता जे फराळ वगैरे ना मी त्या पिशवीतला तो सामान आहे ना ज्या डब्यामध्ये होता त्या डब्यामध्ये ना मी फराळ ठेवला आहे. थोडासा आता राहिला आहे, तो आता संपवायचा आहे, तोपर्यंत त्या पिशवीमध्ये ठेवला आहे. तो एकदा संपला की तो सामान सर्व त्या डब्यामध्ये ट्रान्सफर होईल. सो फटाफट मी आता हे सर्व आवरून घेते.
बघा माझ्या फ्रीजची हालत बघा, जवळजवळ ना 8-10 दिवस झालेत फ्रीज मी क्लीन नाही केलं आहे आणि नको नको त्या वस्तू पण फ्रीजमध्ये भरून ठेवल्या, स्टोअर करून ठेवल्या आहेत. ते आता मला क्लीन करायचे आहेत, त्या सर्व आता काढायचे आहेत आणि सर्व पुसून वगैरे घ्यायचं आहे. सो त्यासाठी बघा सर्व आता मी सर्व क्लीन करून घेते फटाफट, म्हणजे सर्व सामान आहे ना तो काढून घेते. म्हणजे न लागणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या सर्व कचऱ्याच्या डब्यात जाणार, ज्या लागणाऱ्या गोष्टीच फक्त आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कारण की फ्रीज ओपन केल्या केल्या नाही एवढं ते गर्दी वाटत होती त्या फ्रीजमध्ये की जागा नव्हती सामान ठेवण्यासाठी. त्याच्यामुळे फटाफट आता मी फ्रीज क्लीन करून घेते. आणि जे ब्लू कलरचे जे काय बोलतात त्याला वॉलपेपर जे टाकलेत ना मी, ते पण मी मीशोवरूनच ऑर्डर केले. आणि ते टाकल्यापासून ना ॲटलिस्ट जे फ्रीजचं फोल्डिंगचं जे म्हणजे हे आहे ना, काचेचे जे आहेत ना ते खराब होत नाहीत. त्यामुळे फक्त ते कपड्यावरती कपडा पुसला की झालं. आणि 1 मंथनंतर किंवा 15 दिवसानंतर डीप क्लिनिंग तर होतेच होते फ्रीजची. त्यामुळे फक्त आता मी ते पुसून घेते आणि नको त्या गोष्टी मला आधी त्या काढायच्या होत्या, त्याच्यामुळे आता मी फ्रीज क्लीन करून घेते. जिथे थोडा वेळ मिळत होता ना तिथे सर्व हे करून घेतलं आणि हे मोस्टली मला 15 मिनटं पण लागली हे सर्व क्लीन करायला.
नाही तर आज होते उद्या होते, सर्व ते उद्या उद्यावर जात होतं. त्यामुळे सकाळचा मग थोडा वेळ मला मिळाला की हे सर्व मी करून घेते. आणि एका साईडला ना मी भात आणि डाळीचा कुकर लावला आहे आणि थोडीशी भाजी पण टाकली आहे. खिचडीच बनवून टाकते बाबूसाठी, कारण की खिचडी तो लगेच आवडीने खातो. आणि आमच्यासाठी काल मी मटर नाही पनीर पालक पुलाव केला होता. सो तोच होता थोडाफार, तोच आता आमच्यासाठी एकदा फोडणी दिली जिरं मोहरीची, तो पण एकदम तडका लावून त्याची पण एकदम खिचडी होऊन जाईल. खिचडीच आहे त्याची पण मी तडका लावून खिचडी करते आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. सो आता पुसून घेतले आणि जे लागणाऱ्या वस्तू आहे ना ते आधी मी त्या फ्रीजमध्ये स्टोरेज बघताय तुम्ही फर्स्ट कंपार्टमेंटमध्ये, त्याच्यामध्ये सर्व मी भाज्या ठेवल्या आहेत. नंतर मी दूध ठेवलं आहे, नंतर मग जे हळद व पनीर वगैरे काय घेऊन येते ते त्याच्यामध्ये ठेवले. आणि खाली ना जो भाज्या ठेवण्याचा कंपार्टमेंट असतो ना त्याच्या खाली पण ना पाणी साचलं होतं, ते स्वच्छ क्लीन करून घेते. आता बघा क्लीन केल्यानंतरचा आफ्टर लुक बघा आणि बिफोर लुक कसा होता आणि आफ्टर लुक कसा आहे. आता ॲटलिस्ट बघायला तरी मिळतं की बाबा बघावंसं वाटतं फ्रीजमध्ये. नाही तर अगोदर एवढी गर्दी झाली होती सर्व सामानांची. आता जेवढं हाय मोजकंच सामान मी ठेवलं आहे, बाकी काही नाही ठेवलं आहे. फक्त मला आता ना अंडे ठेवण्यासाठी ना एक स्टोरेज घ्यायचं आहे, तो आता मी ऑर्डर करणार आहे. बघूया कधी ऑर्डर करते. सो आता हे सर्व सामान आहे ना फ्रीजमधून काढलेलं आहे सर्व. आता मी एक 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 करून ना जे पाहिजे ते ठेवायचं, नाही तर मग ते टाकून द्यायचं. आणि माझ्याकडे ना एक जेलीचा बॉक्स होता, जे होममेड जेली, जो पावडरची जेलीची पावडर मिळते ना, त्याचा मी बॉक्स ना घेऊन आली होती डीमार्टमधून. ती ना बनवून ठेवली होती. जर तुम्ही हे बाऊल बघत असाल काचेचं, त्याच्यामध्ये बघा एक रेड कलरचं जेली टॅप दिसत असेल, ते मी ना बनवून ठेवलं होतं की आणलं आहे तर टाकायचं कशाला ना, म्हणून बनवून ठेवलं होतं. पण ते कोणीच खाल्लं नाही, फक्त मीच खाल्लं. चांगलं छान झालं होतं, एवढं पण टेस्टी झालं नव्हतं पण ठीक होतं, चांगलं होतं.
आता सर्व ते नको असलेल्या गोष्टी ना सर्व आता मी टाकून देते फक्त आता. आणि काचेचे जे बाऊल आहेत ना, मी काचेचे बाऊल घेतलेत ते झाकण्यासकट डीमार्टमधून ते 99 रुपीजला मिळालेत. जास्त पण महाग नाही येते, खूप क्वालिटी पण खूप छान आहे त्याची. तुम्ही पण एकदा डीमार्टला गेलात ना, ते बाऊल सेक्शनमध्ये ना 99 रुपीजला, 79 रुपीजला ना असे काचेच्या बरण्या, काचेचे बाऊल, काचेचे डबे वगैरे मिळतात, ते नक्की ट्राय करा. ते मी घेऊन आली होती. त्याच्यामध्ये जे आपण अळूवडी, कोथिंबीर वडी और काहीतरी आपण बनवली ते त्याच्यामध्ये स्टोरेज करून मी ठेवते. ते आता स्वच्छ क्लीन करून ना ते पण आता स्टोअर करून ठेवायचं आहे त्या स्टोरेजच्या जागी. आणि हे सर्व आता मी सर्व क्लीन करून घेते. किचन पण खूप पसरा झाला होता, ते पण सर्व आता मी क्लीन करून घेते. संध्याकाळी ना मार्केटला जाऊन मी प्रॉन्स आणले होते. 100 रुपीजला खूप भरपूर प्रॉन्स मिळाले. सो आता इथे मी ना प्रॉन्स राईस बनवले आणि थोडेसे ना प्रॉन्स फ्राय करून घेते, कारण की अक्षितला प्रॉन्स फ्राय खूप आवडतात. तो राईस खाणार नाही, त्याला भात डाळ आणि प्रॉन्स त्याने पण प्रॉन्स फ्राय प्रॉन्स एवढे खाल्लेत ना की विचारू नका. फक्त तोच खात होता आणि फक्त त्याने जरासा भात खाल्ला आणि प्रॉन्स राईस पण खूप टेस्टी झाला होता. आणि याची मी तुम्हाला फटाफट Recipe सांगून टाकते. सो तेलामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, लसूण, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता हे तेलावरती मस्त परतून घ्या आणि त्याच्यामध्ये ना सर्व मसाले टाका आणि त्याच्यामध्ये अजून एक चिकन मसाला टाका, चिकन मसाला टाका आणि खूप टेस्टी झाले होते प्रॉन्स. त्याच्यामध्ये प्रॉन्स मॅरिनेट केले प्रॉन्स टाका आणि आपला राईस असतो तो टाका आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर. अशा प्रकारे ना एकदा ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतं. चिकन मसाला प्रॉन्समध्ये टाकायला अजिबात विसरू नका, कारण की त्याने तर खूप. सो हे आम्ही आता जेवण करून घेतो. सो ह्याच पॉझिटिव्ह नोटवरती मी व्हिडिओ इथेच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला नक्की सांगा की ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. बाय.
तू काय करतोय?